हा बाई नमस्कार.
नमस्कार.
हा, काय नाव तुमचं?
लताबाई शिवराम खर्डे.
थोडं जोरात. काय काय नाव म्हणलं? डबल सांगा.
लताबाई शिवराम खर्डे.
हा, कुठे राहता तुम्ही?
बाल हिंगोली नाका, बालाजीनगर.
बरं, काय होतं पहिलं तुम्हाला? काय दुखत होतं?
मुतखड्याचा त्रास होता मला.
बरं.
थोडा बरा आहे. पण ते लई दिवसापासून, दोन तीन वर्षापासून होता.
किती दिवसापासून होता? बरं, मग तुम्हाला मी अमृत ज्यूस दिलं होतं मागं एक बॉटल, त्याच्यापासून तुम्हाला काय फरक पडला?
त्याच्यापासून फरक म्हणता माझं शरीर थोडं जाड होतं, थोडं कमी झालं.
बरं.
एक ते नं नं दुसरी गोष्ट, मुतखड्याचा त्रास बी थोडा कमी झाला.
बरं बरं.
वजन थोडं कमी झालं.
वजन कमी झालं.
हम्म.
बरं बरं. मग आज तुमची पो- नंतर काय इच्छा व्हायली?
आता अजून घ्यावं, पूर्ण कोर्सच करावा असं इच्छा आहे मला.
पूर्ण कोर्स करावून अशी इच्छा व्हायली समजा.
हां.
बरं बरं. मग बरं बरं, ठीक आहे.
आता दुसरी बाटल चालू आहे माझं. हम्म.
आणि तुम्ही म्हणजे तुमचा लोकाला काय उपदेश देणार आहात तुम्ही?
आता जे मला फरक पडला ते सांगावं लागेल ना. हम्म.
हां, नाही म्हणजे तुमची इच्छा आहे का लोकांना सांगायची?
सांगता ना, कोणाचं पण चांगलं हा हा नाही नाही, चांगलं हो कोणाचं पण.
जे नातेवाईक आहे, तुमचे ओळखीचे माणसं आहेत, ज्यांचं दुःख आहे त्यांना नीट करायची इच्छा आहे तुमची समजा.
हा हो, चांगलं व्हावं कोणाचं पण, आपलं झालं म्हणून दुसऱ्या दुसऱ्याचं पण हे व्हावं ना.
बरं बरं बरं, म्हणजे अमृत ज्यूसमुळे तुम्हाला चांगला फरक पडला म्हणायचं.
असं फरक पडलाय. हम्म.
ठीक आहे, धन्यवाद. हा.
धन्यवाद.